सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यांमध्ये दररोजच कांद्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार त्रेसष्ट क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाचशे क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती बारा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार तीनशे चोपन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल चार हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार नऊशे नव्वद क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे सत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सतरा हजार शंभर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सोळा हजार क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल.